तो कशा प्रकारे घातला जातो कोण सांगा तुम्ही सांगा आम्ही सांगायला आलोय आलो मला वाटलं ते चिकन खायला आलोय की काय अरे बाबा दिसून गोंधळ पाच नामाचा मान सत्वांचा गोंधळ हा बाबा मग छत्रपती शिवाजी महाराजांनी गोंधळ घातला हा इंद्रसेमध्ये देव लोकांनी तोंधळे घातला प्रभू रामचंद्राने गोंधळ घातला संत तुम्हाला गोंधळ घातला आणि त्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी गोंधळ घातला आणि आपण पृथ्वी तलावर पाचवा गोंधळ घातो बाबा पहिला गोंधळ इंद्रसभेमध्ये इंद्रदेवाने घातला इंद्रदेवाने घातला दुसरा गोंधळ बाबा संत लोकांनी घातला प्रभू रामचंद्राने घातला बरं तिसरा गोंधळ संत बाबा तुकाराम महाराजांनी महाराजांनी घातला घातला चौथा गोंधळ जर कोणी घातला असेल छोटे बाबा शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी घातला वाटला गडावर घातला तोरणा तोरणा गाड्यावर घातला आणि पाचवा गोंधळ बाबा आपण पृथ्वीत आपण सगळे करतो आहोत भक्त म्हणजे गोंधळ म्हणजे कसे कसे बाबा या अधिमय शक्तीचा गोंधळ आला ज्या प्रकारे भक्त मंडळी जमलेली आहेत बर भक्त मंडळी बाबा कशासाठी येतात जेवायला जेवायला का भात खायला चिकन खायला अरे या अधिमय शक्तीचा गोंधळ आला देवीची भक्ती करण्यासाठी भक्त लोक येतात बर आणि अनेक दिवसापासून आपण या ठिकाणी अनंत वर्षानंतर या ठिकाणी आलेलो हो कारण हिंद्र इंद्रेकर गोंधळाच्या निमित्ताने मंडळी वायगणगण मंडळी आली हा आमच्या गोंधळ बघितला मला वाटतं दहावीस वर्षानंतर आपण या ठिकाणी आलेलो आहोत बरोबर पूर्वज कदाचित त्या ठिकाणी येत असतील हा आणि देवीच्या आराधना करण्यासाठी तुम्ही सगळी मंडळी भक्तगण जमलेले आहात हो तसेच सगळे भक्तगण जमलेले आहेत तसंच सगळ्या देवांना बोलवलं पाहिजे सगळ्या देवांना पाहिजे बोलवलं पाहिजे बोलवलं पाहिजे आवडतो चरणी नमन वाझ देवीला चरणी नमन वाझ चरणी नमन माझ देवीला चरणी नमन मा रोज <tries> I don't know about do